नमस्कार, न्यूज दर्पण मराठीमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना परभणी या ठिकाणी झाली असता त्याचे परिणाम संपूर्ण भारतभर दिसून येत आहेत. त्याच्या निषेधार्थ वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील खिर्डा या गावी 19 डिसेंबर 2024 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले व तसेच याच घटनेला धरून निरपराध सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेला. या सर्व घटनेचा निषेध म्हणून सर्व खिर्डा गावचे ग्रामवासी भीमसैनिकांनी हे आंदोलन केले. यावेळी गावातील सर्व भीम अनुयायी यांनी सकाळी 8 वाजता नागपूर ते संभाजीनगर हायवे रोड ब्लॉक केला होता. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
मूलभूत अधिकार आहेत, त्यामध्ये
मंगळवारला परभणी या ठिकाणी जी एक भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्या विटंबनेच्या निषेधार्थ आम्ही खिर्डावासी आणि परभणी या ठिकाणी आणि हाच आमचा जिवंतपणाचं एक लक्षण आहे. चला, भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशासाठी दिलेल्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला सर्व.